नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आले आहे दुधी भोपळ्याची. तर दुधी भोपळा बघितले की 100 फूट लांब पळणारेही रोज 1 किलो दुधी भोपळा घरी घेऊन येतील. एवढी छान चवीची भाजी होते. टिफिनसाठी अगदी झटपट 5 मिनिटात कोणतंही जिन्नस वगैरे जास्त न घालता अगदी कांदा टोमॅटोमध्येच ही भाजी होते. म्हणजे जास्त घाट नाही घालायचा, पण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये झणझणीत चमचमीत दुधी भोपळ्याची भाजी अगदी लहान मुलांपासून मोठेही आवडीने खातील. खरं सांगायचं तर महाराष्ट्राचा आवडीचा डाळ कांदा तर तुम्हाला माहितीच आहे. माझ्या लहानपणी ना खरं सांगायचं म्हणजे माझी आजी, मम्मी आवर्जून हा डाळ कांदा प्रवासामध्ये जाताना किंवा शेतामध्ये कामासाठी जाताना भाकरी चपातीसोबत आवर्जून हा डाळ कांदा बांधायची. म्हणजे कसं लांबच्या प्रवासामध्ये जाताना भाकरी चपातीसोबत हा डाळ कांदा असायचा. या डाळ कांद्याची चव कुठल्याही भाजीला येणार नाही आणि त्याच चवीची भाजी आपण करणार आहोत आज दुधी डाळ कांदा. तर हा दुधी डाळ कांदा कसा करायचा मी तुम्हाला दाखवणारच आहे. दुधी म्हणले की सर्वांना नकोशी वाटते, पण या पद्धतीने डाळ कांदा जर दुधीचा केला तर दुधीची काय चव आहे तुम्हाला चाखता येईल. इतर वेळेला आपण ढीगभर मसाले घालून दुधीची भाजी करतो, पण त्या दुधीची चव तुम्हाला त्या भाजीमध्ये चाखता येते का हो? दुधीपेक्षा ते मसालेच जास्त असतात. कसं आहे, प्रत्येक भाजीला एक स्वतःची चव असते, त्याचप्रमाणे दुधीलाही आहे. आणि खरं तर ती चाखता यावी म्हणून मी आज तुम्हाला डाळ कांद्याच्या रूपात दाखवत आहे. ही डाळ दुधी एकदा तुम्ही करून पहा, टिफिनसाठी अगदी सकाळच्या संध्याकाळच्या जेवणासाठी करू शकता. अप्रतिम चवीला होते आणि पूर्ण ताटामध्ये एकच पुरेशी असते. तुम्ही म्हणाल एवढ्याशा साध्याशा भाजीचं किती कौतुक, पण ही भाजी तुम्ही केल्यानंतर स्वतः कमेंट करून सांगाल. करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, पण त्यामुळे दुधीही खाल्ला जातोय. त्याविषयी मी तुम्हाला पुढे बोलणारच आहे, पण आता आपण भाजी करायला घेऊयात. ते एक वाटी तूरडाळ मी घेतली होती, ती भिजत ठेवली आहे. यातील अर्धा दुधी मी कट करून घेतला आहे. दुधीवरची पूर्ण सालं काढून घेतली, दुधीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. खरं तर दुधीच्या भरपूर अशा रेसिपीज आहेत, अगदी साध्या पद्धतीने गोड तिखट भरपूर अशा रेसिपीज आहेत आणि दुधीचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत. दुधी कट करून घेतलेला आहे. डाळ ही भिजत घातली होती, 15 मिनिटं डाळ छान भिजली आहे. त्याचबरोबर इथे मी 3 कांदे घेतले होते, ते दाखवले तुम्हाला, ते कट करून घेतले आहेत, म्हणजे बारीक चिरून घेतलेले आहेत. कढई ठेवली, कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये थोडेसे जिरे टाकले. जिरे छान फुलल्यानंतर मगाशी चिरून घेतलेले सगळे कांदे यामध्ये टाकले. कांदा छान कलर बदलेपर्यंत खरपूस असा परतवून घ्यायचा. डाळ कांदा म्हणजे भरपूर कांदा आणि डाळ, बाकी काहीही लागत नाही. तरी देखील एक टोमॅटो आपण इथे घालणार आहोत. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तरी पण आपण दुधीची भाजी करत आहोत तर एखादा टोमॅटो येणारच. त्यासाठी एक टोमॅटो इथं घातलेला आहे कट करून, म्हणजे अशा मोठे फोडी ठेवलेले आहेत, तेही यामध्ये घालून छान असं परतवून घेतलं आणि सगळ्या चिरलेला दुधी यामध्ये टाकलेला आहे. खरं सांगायचं तर दुधीचे खूप सारे फायदे आहेत. वजन कमी करण्यासाठी तर दुधी एक नंबर आहे. दुधीचे पुढे फायदे मी सांगणारच आहे, त्याआधी आपण भाजीकडे लक्ष देऊयात. सर्व दुधी मी यामध्ये टाकून 1 मिनिटभर छान असं तेलामध्ये परतवून घेणार आहे दुधी.
त्यामुळे दुधीची चव देखील दुप्पट होते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि मगाशी मी एक वाटी तूरडाळ जी भिजत ठेवली होती ना, ती तूरडाळ याच्यामध्ये घालायची आहे आणि एक मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं. तूरडाळऐवजी तुम्ही इथे मसूर डाळ किंवा मूग डाळ ही मिक्समध्ये घालू शकता, पण अशा पद्धतीने एकदा करून पहा, तूरडाळ घालून खूप छान लागते भाजी. इथे तूरडाळीचं प्रमाण ना तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला कमी घालायची असेल डाळ तर कमीही घालू शकता, खूप छान होते अशीही. बरेच जणांना दुधीची भाजी अजिबात आवडत नाही, तर बरेच जणांना दुधीची भाजी खूप म्हणजे खूप आवडते. तसंच काहीसं माझ्या घरी देखील आहे. आहोंना आणि मला खूप भाजी आवडते, पण मुलीला अजिबात आवडत नाही. पण काही असं वेगळं केलं की ती आवडीने खाते. आधी ती दुधी अजिबात खात नव्हती, पण असा दुधी डाळ कांदा केल्यापासून ती आवडीने भाजी खाते. कारण या भाजीमध्ये खरी दुधीची जी चव आहे ती तिला कळाली आहे आणि खरं तर दुधीचे महत्त्वही तिला माहिती आहे, त्यामुळे ती दुधी आवर्जून खाते. त्याचप्रमाणे दुधीचा पराठा, दुधीची खीर, दुधीची वडी असे भरपूर रेसिपीज आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर त्याही मी नक्की शेअर करेन. त्याआधी मी सांगते म्हणून एकदा डाळ दुधी करून पहा, तुम्हालाही आवडेल. जर कोणी खात नसेल तर आवडीने खातील. योग्य पद्धतीने भाजी केली तर ती खूप छान चवीला लागते. दुधी डाळ टाकल्यानंतर तेल, हळद, मिठामध्ये छान अशी एक मिनिटभर परतून घ्यायची. दुधी छान परतल्यामुळे मस्त तेलामिठात मुरली जाते आणि त्याची चव मात्र अप्रतिम लागते. आणि यामध्ये आता मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कोल्हापूरची चटणी, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला इथे मी 3 चमचे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या घरातला वापरण्यातला कोणताही मसाला इथे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. अगदी जर मिरची पावडर वापरत असाल तर मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं. धने जिरे पावडर 1-1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, किचन किंग मसाले 2 चमचे घाला, मस्त फ्लेवर येईल. आणि बाकी काहीच घालायची गरज नाही, खूप छान भाजी चवीला होते. आता मी 3 चमचे कांदा लसूण मसाला घातला होता. त्यानंतर इथे मी 1 चमचा होईल एवढे किचन किंग मसाला घातला आहे आणि छान असं तेलामध्ये परतवून घेतलं. आता काय करायचं, तूर डाळ आहे म्हटल्यावर शिजायला थोडा वेळच लागतो आणि डाळ शिजेपर्यंत दुधी ही छान अशी गरगरीत शिजते. आणि डाळ शिजायचं म्हटलं की पाणी तर हवंच आणि डाळ आपण फक्त 15 मिनिटं भिजत ठेवली होती. त्याचप्रमाणे इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी खरं तर मी माझ्या अंदाजाने घातलं आहे. तुम्हाला घालायचं असलं तर तुम्ही अगदी 1 ते 2 ग्लास पाणी यामध्ये घालू शकता, कारण आपल्याला छान अशी डाळ 80 ते 85% शिजवून घ्यायची आहे यातली. आणि ही प्रोसेस पूर्णपणे एकदा उकळी डाळीला आली की मंद आचेवर झाकण ठेवून आपण ही डाळ शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद आचेवर ठेवली आहे. एक 5 मिनिटं आपल्याला डाळ छान मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे.
मस्त डाळ दुधी छान शिजते, एकसंध होते. मस्त झणझणीत, चमचमीत, गरगरीत अगदी दुधी डाळ कांदा खूप छान लागतो. गरम गरम भात आणि त्याच्यावर ही भाजी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. सोबत थोडं दही असले की एक नंबरच, बाकी कशाची गरज लागणार नाही. भाकरी, दही आणि हा डाळ कांदा किंवा गरमागरम चपाती, डाळ कांदा, दही एक नंबर कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की करून पहा. झाकण काढल्यानंतर 1 मिनिटभर असंच शिजवून द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण असा जरा सुका करून बघा, खूप छान लागतो. थोडासा रसरशीत डाळ कांदा खूप छान लागतो. भाकरी चपातीसोबतही आणि भातासोबतही खाऊ शकता. खरं तर दुधी म्हटलं की अगदी नाक तोंड मुरडणारे देखील अशा पद्धतीने दुधीची भाजी केला तर आवर्जून आवडीने खातील. बाकी याच्यामध्ये पुढे काहीही घालायची गरज नाही. तुम्हाला माहिती का दुधीचे महत्त्व, तुम्हाला दुधीचे फायदे माहिती आहेत का? दुधीच्या रोजच्या सेवनाने खूप छान बदल होतो शरीरामध्ये. तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघू शकता. दुधीचे खूप सारे फायदे आहेत. वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर हृदयासाठी, किडनीसाठी दुधी खूप फायदेशीर आहे. दुधीमध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त असतं आणि तंतू म्हणजे फायबर हलके असतात, त्यामुळे दुधी पचायलाही हलका आणि पोटालाही आराम मिळतो. बीपी कंट्रोल ठेवण्यास मदत होते. कॅलरीज खूप कमी असतात, पण पोट भरलेलं वाटतं. भूक नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. दुधीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे त्वचेला ग्लो देखील येतो. चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी होतात, त्याचबरोबर त्वचा हायड्रेट राहते. दुधीचे असे खूप सारे फायदे आहेत. तर मी आज ही डाळ दुधी केली आहे, ती तुम्हीही त्या पद्धतीने करून पहा. न आवडणारेही नक्की खातील आणि त्याचबरोबर दुधीचे फायदेही तुम्ही ऐकलेच आहेत, त्यामुळेच दुधीचे सेवन तुम्हीही नक्की करत नसाल तर करा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात, कुठल्या शहरातून पाहत आहात ते नक्की मला कमेंट करून सांगा. दुधीच्या भाजीला एक लाईक करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. चला तर मग मंडळी, आत्तासाठी बाय. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.